संगमेश्वर येथील ज्या सरदेसाई यांच्या वाड्याजवळ छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आले त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे यथोचित स्मारक उभारण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत सांगितले पाहूया काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संभाजी महाराजांचा चित्रपट आल्यानंतर आता सरदेसाईंचा वाडा जो कोकणात आहे त्या ठिकाणी पर्यटकांची हा गर्दी वाढली आहे म्हणून माझी विनंती सरकारला आहे ची की छत्रपती संभाजी महाराजांची जेवढी जिथे शेवटची कैद झाली त्या सरदेसाईचा वाडा जो आहे तो ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सुद्धा एक शिवसृष्टी किंवा संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित काही आपल्याला करता आलं तर तेवढं प्राधान्य क्रमांक करा अध्यक्ष महोदय सभापती महोदय निश्चितपणे तो जो सरदेसाई वाडा आहे ज्या ठिकाणी शेवटच्या क्षणी छत्रपती संभाजी महाराज होते त्याला त्या ठिकाणी अधिग्रहित करून आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना साजेश स्मारक हे तयार करण्याकरता राज्य सरकार पुढाकार घेईल छत्रपती संभाजी महाराज हे शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर आहेत ते स्वराज्य रक्षक आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे देश धर्म पर मिटलेवाला शेर शिवाखा छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा प्रकारच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या वाड्याच्या संदर्भात जी मागणी करण्यात आलेली आहे ती निश्चितपणे राज्य सरकार पूर्ण करेल त्याच्यात पुढाकार घेईल आणि तिथे उचित अशा प्रकारचं स्मारक हे तयार करण्यात येईल